तर आम्ही पोचलो इथं आणि आम्ही येतात त्या म्हणला थोडा Harshuवर Prank करू.
कारण ना हा तो वाट बघतोय आमची.
गिफ्ट आणले त्यांना सांगायचं पण गिफ्ट आणले, गिफ्टसाठी वाट बघतो.
तुम्हाला म्हणलेला, हा तो म्हणलेला माऊ गाडी घेऊन ये, तुम्ही गाडी घेऊन ये.
अरे धर, तू गाडी नाही भेटली, हेच खा, धर धर. हो गो बघ की इथं तोंड बघ, चिडलं बघ इथं.
पप्पी दे, मग मी गाडी देणार. पप्पी दे.
गाडी आम्ही आणली नाही, खोटं बोलती माऊ.
लव खाय का तो चेक करायला.
डायरेक्ट चालू बाबा.
तर काय तुम्ही बघितलं असेल थंबनेल, तुम्हाला कळलं असेल आम्ही हर्षूला भेटायला गेलोय आज. तर आम्ही रस्त्यामध्येच व्लॉग स्टार्ट केलाय. तर चला आपण जाऊया घरी डायरेक्ट. आणि हर्षूची तब्येत ठीक नाहीये, आम्हाला सकाळी फोन आला होता, पण प्रतीकला काम होतं त्याच्यामुळे तो त्याचं काम लवकर आवरून आलाय आणि आम्ही आता चाललोय घरी. आणि प्रतीकला असतोय व्हिडिओ चालू करत आणि रोडवरती करते ना मी आता, तर म्हणून बघतोय आजूबाजूला कोण माझ्याकडे बघतोय का नाही. बघा लक्ष द्यायला थांबलाय तो. काय करायचं, लाजाळू फुलचंद. चला चला आता चला.
गाडी गाडी
आणि आमची गाडी बिघडली आहे.
बिघडली नाही सर.
बिघडली म्हणजे ते काहीतरी लायनर नसतं का गाडीचं, ते टाकायला थांबलोय आम्ही. तर तर अजून झालं नाही त्यांचं, म्हणून वाट बघतोय. खूप वेळ झाला आम्ही तर थांबलोय. त्यांनी पहिलं ते लायनर आणायला गेले ते दुकानामध्ये, तर त्यांनी ते चुकवलं होतं. आता परत आणायला गेले ते, तर तीच वाट बघतो आम्ही. तर झालं की आम्ही लगेच निघणार आहे आणि जाणार आहे माझ्या दीदीच्या घरी. तर गाईज आता प्रतीक एवढा लाजतोय ना की तिथं रोडला जाऊन परत तिथं थांबलाय गपचूप, जसं की आम्ही ब्लॉग शूट करायला इकडे आलतो. एवढा लाजतोय तो, काय बोलायचं या पोराला. यही है वो आदमी, यही है वो.
ये वो आदमी है ये, हर बार बंद पड़ने वाली गाड़ी लड़की, हर बार बंद पड़ने वाली गाड़ी.
<laughs> हाँ हाँ ना, क्या करने का
काम करने का.
फिर, क्या चुपचाप बैठो और चलो. आज घर पे जाएंगे, मच्छी खाएंगे.
हाँ, बारशे बघायला चाललं, मच्छी खाएंगे. लाज पण नाही वाटत रे, लाज लाज पण नाही वाटत, लाज पण नाही वाटत, लाज पण नाही वाटत.
हर्षू को भेटेंगे, लेकिन मेरी बहन उपाशी थोड़ी छोड़ेंगी ना अपने को. अरे पण इथं बघ आपण,
ते बिचारा बाळाला बघायला चाललोय आम्ही आणि प्लॅन चाललंय मच्छी खायचं का खेकडा खायचं का चिकन खायचं.
अरे पण इथं बघ, ऐक तर, ते नाही पण माझी बहीण उपाशी पाठवणार आहे का?
काय प्लॅनिंग चालली बघायची, काय प्लॅनिंग चालली मावशीची बघा पोराच्या.
गप्पा बस, त्याला माहितीये माझी मावशी भुक्कड आहे, भुक्कड आहे.
मच्छी खायची का?
आज माझ्या आणि प्रतीकची खूप मोठी भांडण होणार आहे. एवढं किरकिर करतोय ना गाडीवर जाताना, हे बघा तोंडाचं, एवढा किरकिर करतोय ना, असला मला राग येतोय ना, असं वाटतंय टकलं त्यांना काहीतरी मारावं.
तूच किरकिर करते माझ्या बरं, तुला काम नाही का काहीतरी बिनकाम धंद्याची किरकिर करते.
मारणार आहे.
मला असं वाटतं तुझं टकलं करावं डायरेक्ट, टकला मारा तू टकलं करावं असं वाटतं डायरेक्ट.
<laughs> मला जर टकलं केलं तर तू कुठं तोंड दाखवायचं नाही राहणार, कळलं ना?
मी लोकांना सांगाल बाई आजारी पडली, कॉन्टेंट भेटेल मला.
बघा बघितलं,
मी रडायला मगलेले
जे जे दुसरं करतात ते नाही करायचं आपल्याला, कॉन्टेंट साठी काही नाही करायचं, कळलं?
आपण काही नाही करते, चांगलं करतोय.
मग गप.
सिग्नल लागले काही, त्यामुळे सिग्नलला बोलता येत नाही काय, लोक तोंडाकडे बघतात, त्यामुळं तुम्ही पाहिजे तोंड बघून घ्या.
लई मी पण काय नाही बोलू शकत. हे करा. <laughs>
घरी टाकतो.
आम्ही आलो होतो आता मम्मीच्या दुकानावरती. खेकडे बघा. साक्षी नको ग, राहून दे, तुम्हाला दाखवते ती घेऊन हातात. तर गाईज ताजे मासे कुणाला पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा.
नंबरवर कॉन्टॅक्ट करा. नंबर येतो, नंबर तिला विचारायला लागला पहिले नंबर टाकायचा का.
कॉन्टॅक्ट करून मासे घेऊन जा.
तर गाईज पोचले आम्ही इथं आणि आपल्या पेशंटची एक रिक्वायरमेंट होती की मला रिमोट कंट्रोल कार पाहिजे तेव्हाच मी बरा होणार. तर गाडी घ्यायला थांबलो त्याला आणि सकाळपासून त्याचा फोन होते, पायल माऊ पायल माऊ कधी येणार आहे कधी येणार आहे, कारण सगळा जीव त्याचा गाडीत अडकला, त्यामुळं गाडी घ्यायला लागलो त्याला एक थोडीशी. पायल गाडी घेतात मी दाखवतो दाखवतो दाखवतो. झाली गाडी पॅक.
बैटरी के साथ बोलना.
हा बॅटरी के साथ देतो.
नाही, इनका कुछ मत सुनो.
अरे बॅटरी के साथ देतो म्हणलं की
प्रतीक प्रतीक मगाशी काय बोलला, फक्त गाडी चालून दाखवा, त्यातले सेल काढून ठेवा, आम्ही अशीच घेऊन जातो.
ते वरचे पैसे थोडे कमी होतील.
पैसे कमी होण्यासाठी.
ही गाडी घेतली हर्षूला.
हे बघा, ही त्याचा जीव गाडीचा
आता तो आता एकदम टकाटक होईल का नाही?
तो आता एकदम होणार एकदम टकाटक.
निकाल दो वो चाबी उसमें से.
ते फेवरेट कार आहे.
छान आहे ना स्कॉर्पिओ, त्याला आवडती.
ब्लॅक कलर नाही काय? कलर एकच आहे का? ब्लॅक नाही व्हाईट कलर असला असता तर चांगला असतं का नाही?
हा नाही का अजून आहेत कलर?
तर आम्ही बोलता बोलता गाडीचा कलर पण चेंज केलाय.
<laughs>
बड्डेला हर्षूला काय गिफ्ट नव्हतं दिलं आम्ही,
हा आम्ही काय हर्षूला दिलंच नव्हतं, फक्त कपडे घेतले होते. कपडे घेतले पण नव्हते त्याला, फक्त पैसे दिले होते. दिले होते का नव्हते रे?
नव्हते दिले.
नव्हते ना. अरे म्हणजे आम्ही नव्हते दिले.
नाही नाही दिले होते दिले होते दिले होते दिले होते. तर हर्षूनी बरोबर बड्डेच
येड्या, मी नव्हते दिले पैसे. मी पैसे दिलते पण मम्मीने माझ्या हातात परत दिलते, माहित नाही का जाताना गाडीवर. तर हर्षूला आम्ही काहीच गिफ्ट नव्हते घेतलं, पण आता त्यांनी बरोबर गिफ्ट घेतलेलं आहे आमच्याकडनं.
बरोबर त्यांनी पद्धतशीर माऊकडनं त्याच्या मावशीकडनं बड्डेचं गिफ्ट घेतलेलं आहे.
शाळा केली त्यांनी, शाळा. जर माझ्या बहिणीला पोरगी असते तर मी तुम्हाला तिला काय घेतलं असतं तुम्हाला दाखवते इकडे. तर मी तिला ना अशी डॉल घेतली असती मोठी, आणि जर मला ह्याच्यापेक्षा मोठी भेटली असती ना ती पण घेतली असती, जर तिला पोरगी असते. पण तिला पोरगा आहे.
मग सांग ना तुझ्या बहिणीला मग.
हा तिला सांगितले लवकर प्लॅनिंग कर, अजून एक मुलगी होऊन दे. म्हणजे मी तिला मुलींचे एवढे भारी भारी गिफ्ट असतात ना, पोरांचे फक्त कार आणि नाही का असे टॉईजच असतात खेळायचे ते, पण पोरींचं लय भारी भारी असतं घ्यायला. काय सांगू मी. हे बघा, हे सगळं मुलींचं आहे, हे एवढे सगळे डॉल,
चला भेटू हर्षूला डायरेक्ट. तर गिफ्ट आम्ही घेतलेलं आहे फायनली, पॅकिंग केलेले, कारण त्याला सरप्राईज देऊ आपण बर्थडे गिफ्ट आताच. तर हे बघा अजून काय घेतलंय, ड्रॅगन फ्रूट फ्रूट नाही ड्रॅगन फ्रूट.
फ्रूट आणि केळे.
असं ड्रॅगन फ्रूट की मी अजून मी कधी खाल्लं नाही, मी कधी ड्रॅगन फ्रूट खाल्लं नाही, पण हर्ष
प्रतीक नाही
तर आम्ही पोचलो इथं आणि आम्ही येतात त्या म्हणला थोडा Harshu Prank करू, गिफ्ट आणले त्यांना सांगायचं पण गिफ्ट आणले, गिफ्टसाठी वाट बघतो,
कारण ना हा तो वाट बघतोय आमची. तुम्हाला म्हटलेला, हा तो म्हटलेला माऊ गाडी घेऊन ये, तरी गाडी घेऊन ये.
लपवलं इथं मागं आणि त्याला सांगणार आहे आम्ही हे आणले, फ्रूट आणले म्हणून. तर चला आता परत एक प्रँक. मला होतं गाडी लावून दे.
बाबू
बाबू घालतो चड्डी तिथं.
बाबू मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय, ये दाखव इकडे. या की इकडं तरी,
काय रे?
इकडं तरी या की. हे बघ
अरे धर, तू आजारी आहे ना म्हणून आणले तुला, धर.
इकडे या.
मग काय पाहिजे तुला?
मला गाडी पाहिजे तर पाहिजे.
अरे गाडी नाही भेटली, हेच खा, धर धर. हो गो
फेकून दिलं त्याने.
बापरे,
गाडी पाहिजे ना, इकडे देते, इकडे या. या साईडला रे, इकडं
अहो, कधीपासून म्हणतो गाडी आणणार आहे
गाडी आणलीच नाही आम्ही.
पाहिजे ना गाडी. पहिली पप्पी दे, मग देते. अरे देते, त्याला वाटते मी आणली.
पप्पी दे ना, मग देते ना.
ये सर देते.
चिडलाय बघ की इथं, तोंड बघ, चिडलाय बघ की इथं.
दे लवकर.
पप्पी दे, मग मी गाडी देणार. पप्पी दे.
गाडी आम्ही आणली नाही, खोटं बोलती माऊ.
लव खाय का तो चेक करायला चाललाय.
अरे ह्याच्यात नाही गाडी.
काय आलं हर्षू?
तो चेक करायला चाललाय.
माझ्या गाडीत हात नको लावा.
खिशामध्ये आहे ना लवकर.
हो ग्लास मारतो. हो, हो.
अरे टाक ना हातामध्ये.
इकडे हर्षू, इकडे हर्षू, इकडे काढ, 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 काढ.
ए धर गाडी.
थांब, काढ, धर ना.
त्याला माहितीच नाही तर.
मी म्हणलं ना नाही आणणार ती.
काय आलं इकडे?
अबा, बघ तिथं बघ. अबा गाडी आणली लवकर इकडे.
अरे या थांब की हर्षू, ये बघ.
अबा, अय्यो.
हे ते गाडी काय असेल का?
असन का बघ बरं, असन का फोडून बघ.
इथं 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 बस, खाली बस.
तो म्हणतोय ह्याच्यात गाडी काय हसन का?
हळू हळू हळू.
मला तर नाही वाटत, मला तर नाही वाटत यात गाडी आहे.
तुझी फेवरेट कार आहे, आम्ही उगाच आता हसलं परत काढतोय.
ओ ओ
आहे का गाडी?
अरे इकडून बघायची असते, इकडून.
अरे रिएक्शन दे काहीतरी इकडं.
तो रिॲक्शन.
कशी वाटली गाडी? ते मी काढून देते. त्याची घाई बघा ना, पहिली काढायची, नो रिॲक्शन. पहिली त्याला गाडी बघायची काढून. थांब थांब, तशी तुटत थांब.
अरे पण तुमची तिकडे गाडी लॉक झाली, काय करायचं?
कशी काय?
हँडलच असं फिरलाय, ते फिरणच झाले.
बाबू बाबू काय मग गाडी आणली तर तुला काय पप्पी द्यायची का नाही मला?
लॉक लॉक गेले, लॉक तुटला असं त्याचा.
पप्पी दे की आता तरी.
तू तर बोलली गाडी नाही आणणार.
तू खुश झालाय का नाही सांग पहिलं.
तू खुश झाला का नाही ते सांग पहिलं.
हँडल लॉक तुटलेला आहे त्याचा.
झाला पण पण मला स्कॉर्पिओ आणायची होती.
तू खुश झालाय का?
मग ही स्कॉर्पिओची की
स्कॉर्पिओ
स्कॉर्पिओची भिकार ठरली.
थार नाही, स्कॉर्पिओ आहे.
थार आणली? स्कॉर्पिओ आहे ती.
दे.
चालून बघ एकदा.
थांब की काढून दे की. पप्पी दे की आता, पप्पी दे.
आता दिली पप्पी.
रोज पप्पी घे.
<laughs> रोज पप्पी.
रोज पप्पी घे आणि गिफ्ट एकदा दे का नाही?
तुझ्यामुळे साक्षी माऊ पण माझी पप्पी घ्यायला शिकली.
<laughs>
काय म्हणतो नीट सांग, ते नाही काय तू सांग, तू सांग.
काय म्हणतो नीट सांग व्लॉग मध्ये बघू. तो म्हणतोय तुझ्यामुळं साक्षी भाऊ पण माझी पप्पी घ्यायला शिकली. अशी पप्पी.
आवडली का हर्षू?
आणि इकडे तसे नाही दाबायची.
तू बोलणार होता व्लॉग मध्ये.
काय बोलणार आहे व्लॉग मध्ये?
तुला गाडी आवडली का सांग पहिलं. सरप्राईज कसं वाटलं सांग की व्लॉग मध्ये.
भी भिकार.
हा गाडी नाही आवडली आमची?
ते घेऊन जाणार ती गाडी तसं बोललं तर.
नाही आवडली तुला गाडी?
भिकार.
इथं बघ कसं लागलं.
भिकारी आहे गाडी. ते फ्रूट खाल्लं ना त्याने आता.
बरं मला खरं खरं सांग आता एक, तू प्लॅ प्लॅनिंग करून गाडी मागितली का नाही पाहिजे मोकळ?
हम्म
बर्थडे गिफ्ट नाही दिलं म्हणून? खरं खरं सांग, खरं खरं सांग.
दिला की गिफ्ट पायल मग.
बर्थडेला कपडे घेतले होते.
कपडे घेतले आपल्या ना आडूळच्या गावाला आहे ना, ते परशा वगैरे सगळेजण आहेत.
बोल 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 बोल. हा? चुप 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 चुप.
परशा वगैरे सगळे ह्याचे ब्लॉग बघतात. ते म्हणतील बघा युट्यूबर हर्षवर्धन सागर निवडून.
म्हणते असला युट्यूबर आहे म्हणतील. मग तुझ्या मम्मीचा मोबाईल बघत बस ना, आमची गाडी कशाला बघत बसतो मग? हे घे आपली गाडी परत, चल घेऊ ना. हे पाहिजे गाडी, थांब मीच काढतो.
घेतली तर तुला
अरे थांब मी काढतोच गाडी आता. चला आपला मोबाईल चांगला नाही म्हणणार.
ए नको त्याची गाडी काढू बाबा, नको.
कुठे कुठे ठेवली का?
अरे काका नको.
चला
पागल का?
तूच पागल हर्षू. चला हे कुठे आहे? पॅकिंग करायचं कुठे?
इकडं भांडणं चालू.
चुप चुप.
आगा हर्षू.
हर्षू <laughs>
इकडे ना बावळे.
अंगात काय भूत आलंय का काय काय माहिती बावळ.
तुला कोण म्हणाल का तू आजारी म्हणून? आम्ही व्लॉग मध्ये सांगितलं हर्षू आजारी पडलाय खूप.
बघा की आता आता नीट झालाय ना तो.
हा
त्याला पबजी गेम पाहिजे बाबू.
अ, काकाच्या मोबाईल मध्ये दावा दे रे काका.
तर गाईज हे बघा आमच्या घरी आज माझ्या बहिणीची इथं मस्तपैकी त्यांची सासूबाई पण आल्या, ते म्हणजे माझ्या जिजूंची मम्मी. आणि त्यांनी बघा आता जेवण वाढायला लागले ते मस्तपैकी. इथं आहे आमची वाम फ्राय, मच्छी मम्मीने पाठवली वाम. आणि आत भात आहे. आता कालवण येत आहे. बसा चला इकडं, इकडं बसा इकडं.
बस असं जेवायला. तुला कसं आवडलं ना तिकडे तर? अरे
आणि आमचा भाऊ पण आलाय, योगेश दादा पण आलाय. <coughs> हे बघा दोन साडू साडू साडूच ना मग
काढू नाही रे,
लाडू.
ताडू. <laughs>
हे बघ गेम.
कोण मग
लाडू.
हर्षू
लाडू. हे दोघं लाडू आणि हे कोण आणि हे कोण लाडूंचे कोण?
बायकोचे लाडू.
हा
काय हो, मी कोण
हा कोण आता सांग.
माणूस आहे.
या जेवायला गाईज. थांबा भाजी दाखवते तुम्हाला. हे बघा मस्तपैकी वांबीचा रस्सा, वाम फ्राय आणि भाकरी आणि सोबत आहे भात, पण भात आता नंतर. आणि आमच्या गा हर्षूची गाडी मध्ये मध्ये करतीये.
थंड राहू दे माकडे घे.
नाही आवडलं?
प्यायला लागतं ना.
तिखट आहे? अरे तर पाणी तिखट लागलं,
थंड होईल ना परत.
काय लागलं?
थंड होईल.
पीस तिखट लागलाय.
थंड होईल परत.
खाल्ला का तू? काकांनी चारला तुला?
गरम गरम घ्यायचं लागलं.
चार बरं काका परत दाखव कसं चारतोय.
जोलो चिप्स चालते.
ए तो जोलो चिप्सच मागायला लागला तू खाण्याचा
ओ my गॉड, तू बघितलं का ते झोलो चिपच?
हा मला पाहिजे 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 आता.
आणि तो माझ्या मागच लागला.
आत्ता पाहिजे तुला झोलो चिप?
हा.
ते आता नाही ऑनलाईन रे काय एवढं हे खा की हर्षू, धर धर.
अरे धरे खा. हे बघ काका काय देतोय ते खा.
काटा काढलाय, काढलाय का नक्की काटा? नाही काढलाय,
हे बाबा सोनू
मलाच नाही माहिती. धर धर.
बाणासारखा त्यात काटा होता.
मला पहिला मासा खायला येत नव्हता का नाही, दोन्ही हातानं खायचो मी असा.
हम्म.
मला पण
Oh my God, who is come?
नको येऊ.
मम्मी पण आले.
नाही. तर गाईज आम्ही आलो घरी आणि मी जास्त काय ब्लॉग घेतला नाही. आम्ही गप्पा वगैरे मारत बसलो नेहमीप्रमाणे. तर
नेहमीप्रमाणे मला ब्लॉग घ्यायला जमतच नाही, गप्पाच मारत असतो.
जमतच नाही कारण की प्रतीक ब्लॉग नाही घेत तिथे गेल्यावरती आणि तो नुसत्या बाबूसोबतच गप्पा मारत बसला होता.
हो हो, मीच घेतला अर्धा ब्लॉग. हां.
बाबू वैतागून म्हणलं प्रतीकला, काका तू काय छोटा आहेस का, गाडी खेळतोय माझी रिमोटवाली. तर गाईज तुम्हाला ब्लॉग कसा वाटला मला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.